राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाची महाराष्ट्र गौरव Rath Yatra आज Pimpri Chinchwad शहरात दाखल झाली. विधानसभेचे उपाध्यक्ष anna bansode, आमदार अतुल बेनके, माजी आमदार vilas landhe यांच्या प्रमुख उपस्थितीत ही गौरव Rath Yatra Pimpri Chinchwad शहरात दाखल झाली. यावेळी Maharashtra तील बारा बलुतेदार आणि अठरा अलुतेदार समाजाच्या प्रमुख उपस्थितीत गौरव रथयात्रेचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी Pimpri Chinchwad शहरातून वाहणाऱ्या मुळा, मुठा, पवना आणि इंद्रायणी नदीच्या जलाने गौरव कलश रथाचे पूजन करण्यात आले. यावेळी बारा बलुतेदार आणि अठरा अलुतेदार समाजांनी त्यांच्या पारंपरिक संस्कृतीचं दर्शन घडवलं आहे. त्याचबरोबर मल्लखांब आणि मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक दाखवून Maharashtra च्या गौरवशाली संस्कृतीचं दर्शन घडवण्यात आलं आहे. दापोडी मार्गे गौरव कलश रथयात्रा Pimpri Chinchwad शहरात दाखल झाली आहे. त्यानंतर लांडेवाडी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर या रथयात्रेचे जंगी स्वागत करण्यात आले. गौरव कलशाचे नद्याच्या जलने पूजन करण्यात आलं आहे. त्यानंतर यात्रा पिंपरी मार्गे, काळोडी मार्गे, भक्ती शक्ती मार्गे मुंबईकडे रवाना होणार आहे. या रथयात्रेत राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले असून उद्या रथयात्रेचा समारोप मुंबई येथे होणार आहे.
Maharashtra गौरवशाली या रथयात्रेचं स्वागत या ठिकाणी या विधानसभेचे उपाध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब बनसोडे यांच्या उपस्थितीमध्ये या रथयात्रेचं स्वागत केलं आहे. पक्षाध्यक्ष योगेश बल, सर्व प्रमुख कार्यकर्ते यांनी, जिल्हाध्यक्ष सुरेशांना घुले, त्याचप्रमाणे राज्याचे प्रांतिकचे तांबोळी साहेब, या सर्वांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे या रथयात्रेचं स्वागत करत असताना एक चांगलं सहकार्य या ठिकाणी केलं आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले आणि बारा बलुतेदार या मार्फत या ठिकाणी ज्या Maharashtra वैभवशाली परंपरा आहे ती जतन करण्याचं काम कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी केलं. त्याच माध्यमातून या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा या ठिकाणी करतात. ही खऱ्या अर्थानं देशाला, राज्याला याची गरज आहे की आपल्याला वैभवशाली परंपरा ठेवण्याचं काम अजितदादांनी केलेलं आहे, म्हणून त्यांना सुद्धा या ठिकाणी मानाचा मुजरा. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस Maharashtra प्रदेशच्या वतीने गौरव महाराष्ट्र गौरव रथयात्रा पंचवीस तारीख कोल्हापूर यापासून सुरुवात झालेली. खरं तर आज सकाळीच आम्ही पुणे शहरामध्ये ही रथयात्रा पिंपरी चिंचवडमध्ये आणण्यासाठी Pimpri Chinchwad शहराचे अध्यक्ष योगेशजी बहल, vilas landhe, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नगरसेवक, नगरसेविका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, Maharashtra प्रदेशकडनं सुरेशजी घुले, लतीफ तांबोळी पण या ठिकाणी आलेले. आज Pimpri Chinchwad शहरामध्ये रथयात्रेचं तुम्ही आम्ही सर्वांनी बघितलेले की स्वागत अतिशय जोराने केलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा, प्रांत अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे, कार्याध्यक्ष प्रफुल्लजी पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली ही रथयात्रा सुरू आहे.
अ, या यात्रेत म्हणजे बारा बलुतेदार दिसत आहेत, त्यांनी कशा पद्धतीने स्वागत केलेलं आहे?
खरं तर ही रथयात्रा भोसरी मतदारसंघात दाखल झालेली आहे. माजी आमदार vilas landhe यांच्या सर्व समर्थकांनी, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष योगेशजी बल यांनी आता आपण जे स्वागत पाहिलेले ते Maharashtra च्या सांस्कृतिक कला क्षेत्रातील वैभव म्हणून त्यांनी सर्व जे कलाकार या ठिकाणी उपस्थित केलेले, हे विविध क्षेत्रामध्ये काम करणारे, आदिवासी क्षेत्रातील असतील, मा बारा बलुतेदार असतील, असे अनेक ढोल लेझिम पथकाच्या मार्फत अतिशय उत्साहाने या रथयात्रेचं स्वागत करण्यात आलेलं आहे.
समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.